नमस्कार, मराठी किचन तडकामध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि उन्हाळा चालूच आहे आणि त्यातून उष्णताही भरपूर आहे आणि अश अशा वेळेस आपल्याला थंडगार असं काहीतरी करून प्यायचं असतं. तर आपण उन्हाळ्यामध्ये थंडगार असं रसना करतो, सरबत करतो किंवा मग कैरीचं पन्हं करत असतो, लस्सी, असे वेगवेगळे पदार्थ वेगवेगळे पदार्थ आपण करून पित असतो. तर आज आपण कस्टर्डचं दूध बनवणार आहोत, मसाला दूध. अतिशय थंडगार असं हे दुपारच्या वेळेला प्यायला अतिशय छान लागतं आणि चविष्टही लागतं. तर हे जे दूध आहे हे आम्ही सतत बनवत असतो, त्यामुळे मी अगदी सोप्या पद्धतीनं बनवणार आहे. यामध्ये जास्त साहित्यही न टाकता आणि वेळही लागत नाही बनवायला, अगदी पटकन बनलं जातं. आमच्या घरी इथं सतत कस्टर्डचं दूध किंवा मग फ्रूट कस्टर्ड हे सतत बनवलं जातं, त्यासाठी मी हे सतत बनवते आणि त्यामुळं हे बनवायला वेळही लागत नाही आणि खूप साहित्यही लागत नाही, अगदी पटकन हे बनलं जातं. तर त्यासाठी आपल्याला खूप जास्त साहित्यही लागत नाही आणि वेळही लागत नाही. तर इथं मी दूध घेतलेलं आहे. तर इथं आपल्याला न तापवलेलं दूध घ्यायचं आहे. तर मी हे सकाळीच तापवून घेतलेलं होतं दूध आणि अगदी थोडंसंच मी बनवणार आहे. त्यासाठी इथं मी दोन ग्लास दूध घेणार आहे. तर तुम्हाला ह्याची क्वांटिटी वाढवायची असेल तर तुम्ही वाढवून घेऊ शकता. साहित्य स साहित्यही थोडंसं तुम्ही वाढवून घेऊ शकता. मी फक्त दोन ग्लास दूध इथं घेतलेलं आहे. तर दुधामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. न दूध न पाणी घालता आपल्याला हे दूध असंच तापवायला ठेवायचं आहे आणि आपल्याला घट्टसर असं दूध पाहिजे. तर इथं मी म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि यामध्ये टाकण्यासाठी थोडेसे ड्रायफ्रूटसुद्धा घेतलेले आहेत. आता इथं मी काजू, बदाम आणि थोडंसं पिस्ता घेतलेला आहे. तर तुम्हाला जे आवडतील ते ड्रायफ्रूट्स तुम्ही इथं घेऊ शकता. आता यामध्ये आपल्याला लागणार आहे कस्टर्ड पावडर. तर वेगवेगळे फ्लेवर यामध्ये येतात आणि वेगवेगळे कलरसुद्धा येतात. तर इथं मी हे जे कस्टर्ड घेतलेलं आहे हे पॉकेटमध्ये सुद्धा मिळतं आणि सुटं असं खुल्लंसुद्धा मिळतं. तर कस्टर्ड आपल्याला दुधामध्ये घालायचं आहे. तर इथं मी एक चमचाच कस्टर्ड घालणार आहे, कारण आपल्याला दोन ग्लासाचंच दूध बनवायचं आहे. त्यासाठी आपल्याला एक कप दूध इथं थोडंसं कोमट आपल्याला एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. आणि आता सर्व तयारी आपली तयार झालेली आहे. अगोदर आपण सर्व तयारी करून ठेवली की रेसिपी बनवायला खूप जास्त वेळ लागत नाही आणि हे तयारी करण्यासाठीच वेळ जास्त जातो. तर त्यासाठी आपल्याला सुरुवातीला सर्व तयारी करून आपल्याला किचन वट्टीवरती घ्यायची आहे आणि मग रेसिपी बनवायला सुरुवात करायची, म्हणजे आपला वेळ वाया जात नाही, अगदी पटकन असं होऊन जातं. तर हे जे कस्टर्ड दूध आहे हे मी सतत बनवत असते. आमच्या इथे आम्ही जास्त शाकाहारीच लोक आहोत, त्या त्यामुळं आम्ही जास्त गोडाचे पदार्थ आमच्या इथे जास्त होतात, त्यामुळं मी कस्टर्ड दूध, कस्टर्ड फ्रू फ्रूट कस्टर्ड असे दुधाचे मसाला दूध असं मी जास्त बनवत असते. त्यामुळं मी अगदी सोप्या पद्धतीनंच हे बनवते. जास्त यामध्ये ड्रायफ्रूट्स वगैरे किंवा मसाला अजिबात घालत नाही. अगदी सोप्या पद्धतीनं जेवढं कमी वेळात पटकन होईल तेवढं मी बनवण्याचा प्रयत्न करत असते. तर आता बघ आता आपण पाहूया याला साहित्य काय काय लागणार आहे. तर त्यासाठी आपल्याला इथं सुरुवातीला दूध गरम करायला ठेवायचं आहे. दूध अगोदर तापलेलंच होतं तरीसुद्धा आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे. आणि इथं काजू, बदाम, पिस्ता आणि दोन ते तीन वेलची घेतलेली आहे. हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करायचं आहे. तर वेलची आपल्याला असं थोडंसं फोडून यामध्ये घालायची, म्हणजे हे साल जे आहे ते आपल्याला काढून टाकायचे आहे. आणि वेलचीचं खूप छान असा फ्लेवर दुधामध्ये उतरतो, त्यामुळं दूध अतिशय छान लागतं प्यायला. आणि आता हे जे आपण बारीक याचं वाटण वाटलेलं आहे यामध्ये एक कप दूध घालायचं आहे आणि याची पेस्ट तयार करायची आहे. म्हणजे दूध आपलं जे आहे ते घट्टसर होतं आणि प्यायला अतिशय चविष्ट असं लागतं. तर इथं मी हे ड्रायफ्रूट्स बारीक करून घेतलेले आहेत आणि आपण अर्धा कप दूध इथं घेतलेलं आहे एका वाटीमध्ये. कोमट असं दूध घ्यायचं आणि यामध्ये एक चमचा आपल्याला कस्टर्ड घालायचा आहे. छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. यामधल्या जे गुठळे आहेत ते आपल्याला पूर्ण काढून टाकायचे आहेत आणि व्यवस्थित हे मिक्स केल्यानंतर आता यामध्ये आपल्याला लागणार आहे शाबू. तर आता काही जण टाकत नाहीत यामध्ये शाबू आणि अजिबात टाकतच नाहीत, पण मी टाकते. त्यामुळं अतिशय चविष्ट असलं हे आपलं हे दूध तयार होतं. एक चमचा शाबू मी इथं भिजत घातलेला होता आणि आपल्याला एकच चमचा किंवा मग दोन चमचे शाबू टाकायचा आहे, जास्त टाकायचा नाही. आणि कस्टर्डचं दूध जे आहे हे थोडं थोडं आपल्याला दुधामध्ये टाकायचं आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे, कारण ह्या दुधाच्या सुद्धा गुठळ्या होऊ शकतात. आता एक ते दोन चमचे इथं मी शाबू घातले. एक चमचा मी शाबू भिजत घातलेला होता, त्याचं भिजून एवढा भरपूर असा शाबू झालेला आहे, पण त्यामध्ये भिजलेला सुद्धा शाबू आपल्याला एक नाही तर दोन चमचेच घालायचा आहे. आणि कस्टर्ड दूध घातल्यानंतर व्यवस्थित हे मिक्स करायचं आणि दूध उकळायला लागल्यानंतर यामध्ये आपल्याला आपण जे मिक्सरवरती ड्रायफ्रूट्स बारीक केलेले होते ते घालायचे आणि छान हे मिक्स करायचं आणि त्यामध्ये नंतर साखर टाकायची. साखर आता तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाका. इथं मी अर्धा कप आणि वरी थोडं म्हणजे पाऊण कप इथं साखर घातलेली आहे, कारण आमच्या इथे थोडंसं गोड जास्त आवडतं, त्यामुळे इथं मी पाऊण कप साखर टाकलेली आहे. पाच ते सात मिनिट आपल्याला हे दूध छान उकळून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे थंड करायला ठेवायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला हे एका काचेच्या ग्लासमध्ये काढून घ्यायचं आहे. तर हे जे दूध आहे हे गार झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवायचं आणि थंडगार हे दूध प्यायला अतिशय चविष्ट असं हे दूध लागतं. तर अतिशय सोपी अशी ही रेसिपी मी आज तुमच्यासोबत शेअर केलेली आहे आणि खूप जास्त साहित्यही नाही आणि खूप जास्त वेळही लागत नाही. अगदी कमी वेळात झटपट होणारी अशी ही रेसिपी आहे. उन्हाळ्यामध्ये नक्की बनवून पहा, अतिशय चविष्ट लागते. आता यावरती थोडंसं ड्रायफ्रूट्स टाकून सजवून घेऊया आणि त्यानंतर थंडगार आपलं हे दूध तयार झालेलं आहे. आता फ्रीजमध्ये ठेवून जर तुम्ही हे पिलं तर अतिशय चविष्ट लागतं आणि दुपारच्या वेळेला तर थंडगार हे दूध प्यायला लहान मुलं मोठी सर्वांनाच हे दूध आवडतं. तर आपण अधूनमधून असं मसाला दूध बनवून लहान मुलांना मोठ्यांना सर्वांनाच देऊ शकतो आणि आपल्यालासुद्धा दुधाची गरज असते, त्यामुळं दुधामधून भरपूर असे आपल्याला प्रोटीन मिळत असतं. त्यामुळं दूध आपल्यालासुद्धा तितकंच हेल्दी आहे आपल्या शरीरासाठी आणि तितकंच फायदेशीरसुद्धा आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही हे दूध करून पहा, पिऊन पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या साईडला जे घंटीचं बटन आहे त्यालासुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे टाकलेले व्हिडिओ सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला मिळतील. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.